जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधार्थ कराडला महायुतीच्या वतीने निषेध आंदोलन. जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला जोडे मारून केला निषेध. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडून समस्त देशवासियांच्या भावना दुखावणाऱ्या आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला जोडे मारून निषेध करण्यात आला. कराड शहर भारतीय जनता पार्टी, कराड दक्षिण, कराड उत्तर व पाटणच्या वतीने तसेच समस्त महायुतीच्या वतीने भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांच्या सूचनेनुसार आमदार जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करण्यात आला. यावेळी विक्रम पावसकर, सुदर्शन पाटसकर, सुनील शिंदे, एकनाथ बागडी, शंकर शेजवळकर, गणेश यादव, सागर आमले, धनाजी माने यांच्यासह महायुतीचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच अनुसूचित मोर्चा कराड शहर यांच्या वतीनेही जाहीर निषेध करण्यात आला. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं काल जी जितेंद्र आव्हाड शरद पवार गटाचे नेते यांनी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून त्यांचा अवमान केला, या ठिकाणी भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. आज या ठिकाणी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालणारा या महाराष्ट्रामध्ये ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला. या ठिकाणी समस्त दलित बांधवांच्या आणि हिंदुस्थानात एकशे चाळीस कोटी जनतेच्या भावना या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांनी दुखवलेल्या आहेत. या ठिकाणी मी जितेंद्र आव्हाडांना सांगतो की ज्या ठिकाणी तुम्ही ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती दहन केली त्या ठिकाणी तुम्ही चोवीस तासाच्या आत नाक रगडून माफी मागितली पाहिजे. या ठिकाणी अशाच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील अवमान या ठिकाणी जितेंद्र आव्हाडांनी केलेला आहे. त्यामुळं या जितेंद्र आव्हाडांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निषेध करतो. या चर्चेबद्दल किंवा या विधानाबद्दल संपूर्ण दलित समाजामध्ये आणि ज्या आंबेडकरी चळवळीमध्ये या ठिकाणी प्रचंड नाराजी आणि त्यांच्या विरोधात सूर उमटलेला आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी त्यांचा या ठिकाणी तीव्र शब्दात शब्दात निषेध करतो आणि थांबतो.